डोणगाव पोलीस स्टेशनच्या समोर सर्व बौद्ध बांधवांच्या वतीनं या ठिकाणी एक दिवसीय धरणे आंदोलन या ठिकाणी आपण आयोजित केले होते. हे धरणे आंदोलन आयोजित करण्याच्या पाठीमागचा उद्देश असा होता की बिहार या ठिकाणी बोधगया या ठिकाणचं बौद्धांचं महाबोधी विहार, या महाबोधी विहारावर या ठिकाणच्या ब्राह्मणी लोकांनी नाजायज या ठिकाणी कब्जा केलेला आहे. तो नाजायज कब्जा या ठिकाणी हटवून ते बुद्ध विहार आमच्या बौद्ध लोकांच्या ताब्यामध्ये, आमच्या बौद्ध धम्म लोकांच्या भिक्खूंच्या ताब्यामध्ये देण्यासाठी हे आंदोलन होतं. बांधवांनो, या देशामध्ये जर कधी तुम्ही विचार केला तर अनेक धर्माचे लोक या ठिकाणी राहतात आणि हिंदू धर्मियांचे मंदिरं हे हिंदू धर्मियांच्या ताब्यामध्ये आहेत, मुस्लिम लोकांच्या मस्जिद हा मुस्लिम लोकांच्या ताब्यामध्ये आहेत, शीख धर्मियांचे गुरुद्वार हे शीख धर्मियांच्या ताब्यामध्ये आहेत, शि ख्रिश्चन धर्माचे चर्च हे टोटली ख्रिश्चन लोकांच्या ताब्यामध्ये आहेत. परंतु एकमेव असं उदाहरण आहे की बौद्धांचं महाबोधी विहार हे बौद्ध लोकांच्या ताब्यामध्ये नाही, सोबतच नागपूरची दीक्षाभूमीवर सुद्धा आता या ठिकाणी ब्राह्मण लोक त्या ठिकाणी कब्जा करू पाहत आहेत. हा कब्जा होऊ नये, महाबोधी विहार हे बौद्धांच्या ताब्यामध्ये येण्यासाठी ठिकठिकाणी जे धरणे आंदोलन होत आहे या धन धरणे आंदो आंदोलना अनुषंगून आजचे आंदोलन होतं. या ठिकाणी या आंदोलनामध्ये सर्व बौद्ध उपासक उपासिका या ठिकाणी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. आपण आता या ठिकाणी हे आंदोलन या ठिकाणी आता समाप्त करत आहोत. एवढंच या ठिकाणी आपल्या बौद्ध बांधवांच्या वतीने या ठिकाणी सांगतो.